Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
कर्जत तालुक्यात चोरीचे सत्र सुरूच. दोन बंगल्यांच्या आतमध्ये शिरून चोरट्याने सोने चांदीसह रोख रक्कम केली लंपास. कर्जत तालुक्यातील किरवली ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या ज्ञानदीप सोसायटी येथील दोन बंगल्यात घुसून अज्ञात चोरट्यांकडून चोरी करण्यात आली आहे. ज्ञानदीप सोसायटीतील जया रेडकर यांच्या बंगल्याची खिडकी तर अर्जुन राणे यांच्या बंगल्याच्या दरवाजाची लॉकची कडी तोडून आतमध्ये शिरकाव करीत या दोनही बंगल्यातून सोने चांदी यांसह रोख रक्कम घेऊन चोरटे लंपास झाल्याची घटना समोर आली आहे. सविस्तर वृत्त असे की दिनांक बावीस सप्टेंबर रोजी किरवली ग्रामपंचायत हद्दीतील ज्ञानदीप सोसायटीतील जया रेडकर यांचा श्रद्धा बंगला असून त्या काल संध्याकाळी त्यांच्या क्लिनिकमधून ज्ञानदीप सोसायटी येथे बंगल्यावर आल्यानंतर घरातील सर्व कामे उरकून अंदाजे आठच्या सुमारास रेडकर या त्यांच्या नातेवाईकाकडे गेल्या होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी ज्ञानदीप सोसायटीतील बंगल्याकडे आल्यानंतर त्यांच्या बंगल्यात समोरील खिडकी ही उघडी असल्याचे पाहिल्यानंतर त्यांनी मेन दरवाजा उघडून आत गेले असता बेडरूममधील सर्व सामान व साहित्य हे अस्तव्यस्त झाल्याचे पाहिले. तसेच बेडरूममधील सर्व कपाटे देखील उघडलेल्या अवस्थेत होती. तेव्हा आपल्या घरात चोरी झाली असल्याचे त्यांच्या लक्षात आले असून त्यांनी शेजारी राहणारे यांच्या कानावर ही गोष्ट सांगताच त्यांनी पोलीस ठाण्यात जाऊन चोरी झाल्याची तक्रार द्यावी असे सांगण्यात आले. जया रेडकर यांचे देखील सोने चांदी व रोख रक्कम चोरीला गेली असल्याची माहिती रेडकर यांच्याकडून सांगण्यात आली आहे. तर ज्ञानदीप सोसायटीतील प्लॉट नंबर तीन हा अर्जुन लक्ष्मण राणे यांच्या मालकीचे बंगला असून गेल्या दहा वर्षापासून ते या ठिकाणी राहत असून त्यांचा स्वतःचा हॉटेल व्यवसाय आहे. घटनेनंतर त्यांनी सांगितले की मी काल दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्रीचे आठच्या दरम्यान नेहमीप्रमाणे हॉटेलवर गेल्यानंतर सर्व काम उरकून दहा वाजता रिटर्न आल्यावर माझ्या बंगल्याचा गेट उघडला आणि दरवाजाजवळ गेलो असता समोरील असलेल्या दरवाजाच्या लॉकची कडी तुटलेल्या अवस्थेत होती. त्यानंतर मी दरवाजा ढकलला असता उघडला नाही म्हणून मागच्या दरवाजाने घरात शिरून पाहिले असता घरात काहीतरी प्रकार घडल्याचे माझ्या लक्षात आले. म्हणून मी माझ्या बंगल्यातील सर्व बेडरूम चेक केले असता आतमध्ये असणाऱ्या कपाटाचे लॉकर तोडून त्यातील सोने चांदी यांसह रोख रक्कम चोरट्यांनी चोरी करून मागच्या दरवाजाने पसार झाले असल्याचे सांगण्यात आले. एकंदरीत एकाच रात्री दोन बंगल्याची चोरी प्रकरण पैकी एक बंग बंगल्याची दरवाजाची कडी तोडून आत शिरले तर दुसऱ्या बंगल्याची खिडकीची स्लायडिंग तोडून आत प्रवेश करीत चोरी करून मागच्या दरवाजाने पळ काढला. सदरील कर्जत तालुक्यात दिवसेंदिवस चोरीच्या घटनेत वाढ होत असून कर्जत पोलीस ठाण्या हद्दीत या वाढत्या चोऱ्या पाहता चोरट्यांना चाप लावणार का याकडे समस्त कर्जतकरांचे लक्ष लागून राहिले आहे. सदरील घटनेचा तपास कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुरेंद्र गरड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार समीर भोईर करीत आहेत.
मी डॉक्टर जया संजीव रेडेकर, अ, ज्ञानदीप सोसायटी किरवली ग्रामपंचायत एरियामध्ये अ, राहते. माझा इथे बंगला आहे श्रद्धा. तर अ, काल संध्याकाळी मी क्लिनिकमधून आल्यानंतर काही माझ्या गोष्टी घरातल्या केल्यानंतर मी माझ्या नातेवाईकांकडे गेले. अ, मुद्र्यामध्ये राहतात ते अ, आणि तिथेच रात्री मी होते राहायला. आणि सकाळी मी जेव्हा आले आठ सव्वा आठला इकडे घरी, तेव्हा मला माझ्या अ, हॉलच्या स्लायडिंग विंडोचे डोर्स ओपन झालेले दिसले आणि मला थोडा संशय आला की कसं काय उघडं आहे म्हणून. मग मेन डोअर मी ओपन केलं अ, किल्लीनी आणि आतमध्ये आले, बघितलं तर बेडरूममधले जे गोदरेजचं कपाट होतं ते अस्ताव्यस्त सगळं विस्कटून टाकलेलं होतं. लॉकर खोललेला होता, तिथे माझी काही कॅश होती आणि वॉर्ड्रोबमधले सुद्धा दोन ड्रॉवर खोलले होते, तिथे माझं मंगळसूत्र सोन्याची होती, कानातले वगैरे होते, असे काही गोल्डचे जे होतं ते आणि मेन कपाटातले काही चांदीची भांडी वगैरे होती. हे सगळं अ, नेलेलं दिसतंय. आता तिथे पोलिसांनी काही म्हणजे टच करू नका म्हणून सांगितलंय म्हणून मी काही तिथे गेलेले नाही आहे टच करायला, पण हे सगळं गेलेलं दिसतंय. ओपन आहे त्या कपाटामध्ये सगळं दिसतंय. परत वॉर्ड्रोबमधले मुलीच्या पण उघडं टाकून सगळं बेडरूममध्ये सगळं ते हे गेलेले आहेत दरवाजे उघडून आणि मागच्या दरवाजाने ते बाहेर गेलेले आहेत उघडून. स्वयंपाकघरामध्ये मागे जायचा दरवाजा आहे तो उघडून ते बाहेर गेलेले आहेत. आणि असं दिसतंय की शिडी लावून त्यांनी ते स्लायडिंगचे डोअर ओपन केले, नंतर एक लोखंडी स्टूल आहे तो भिंतीशी ठेवून त्याच्यावरून उतरले, असं काहीतरी चित्र दिसतंय. शेजारी आमच्या एक बंगला सोडल्यानंतर राणे म्हणून आहेत, त्यांच्याकडे पण असंच फोडून सगळं त्यांच्याकडे पण काय काय झालेलं आहे चोरी सगळी. आणि हे असं स सतत आम्ही या परिसरामध्ये ऐकतो की होतात चोऱ्या वगैरे, परत परत सगळीकडे ऐकून आहोत आम्ही. तर त्याप्रमाणे काहीतरी सर्व पोलिसांनी काळजी घेऊन इकडे चौकशी करून आम्हाला मदत करावी, या सगळ्या गोष्टीचा तपास लावावा असं वाटतंय.
ती ही घटना कितीच्या दरम्यान घडली आहे?
असं वाटतंय ते मी इथून आठ वाजता गेले बाहेर आणि गेटला लॉक करून, आणि राणे आहेत ते पण त्याच दरम्यान बाहेर पडले आणि ते परत रिटर्न आले होते रात्री दहा नंतर घरी, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, पण त्यांनी ताबडतोब मग कंप्लेंट केली पोलिसांकडे.
रात्री जाऊन.
मग एकंदरीत पाहायला गेलं तर आठ ते दहाच्या दरम्यान हा प्रकार घडला आहे.
दरम्यान झालेला.
तर त्याच्यानंतर आपल्या जे सोन्याच्या काही वस्तू होत्या आणि काही रोख रक्कम, एकूण एकंदरीत किती अंदाजे किती रक्कम अशी सोन्याची आणि
अंदाजे मला तर वाटते की सोन्यामध्ये दोन मंगळसूत्र, नंतर कानातलं दोन तीन दोन ते तीन प्रकार होते कानातले आणि अंगठ्या होत्या तीन ते चार.
सोन्यामध्ये काय काय होतं? हां. अच्छा, एकूण तरी ते हे हे जे सोनं आहे
तरी एकूण असं कॅल्क्युलेट केलं तरी साधारणतः आठ नऊ तोळ्याच्या आसपास आहे.
आठ नऊ तोळ्याच्या आसपास आणि रोख रक्कम अशी किती गेली?
रोख रक्कम पंच्याहत्तर हजार.
तर या स सर्व प्रकरणाबाबत आपण पोलीस प्रशासनाला काय आवाहन कराल?
यासाठी खरं तर आता चोरटे आहेत त्यांना तुम्ही किती लवकर पकडून देताय किंवा तपास लावताय याची विनंतीच करते मी. मी मी सकाळी पोलीस स्टेशनला जेव्हा कंप्लेंट नोंद केलेली आहे तेव्हा ते येऊन बघून गेलेत आणि त्यांनी इथं काय काय जे घडलेले हे आहेत त्याचे फोटो वगैरे घेतलेत. अजूनही येणार आहेत फिंगरप्रिंट्स वगैरे घ्यायला. पण माझी सर्व पोलीस अधिकाऱ्यांना आणि ही विनंती राहील की जे काय चोरट्यांनी सगळं असं हे केलेलं आहे इथं हे करून काम करून आणि मला याच्यामध्ये न्याय मिळावा. तुम्ही त्याच्यासाठी काय करायला लागतंय ते बघा, काय काय तपासणी आहेत किंवा काय आहेत. आणि हे सगळं आम्ही कष्टाने मिळवलेलं असतं आणि याचा एकदम असा हा लॉस व्हावा हे आमच्यासाठी पण त्रासदायक गोष्ट आहे आणि बा इतर कुटुंबांसाठी पण असतंच हे. पण तुम्ही आम्हाला यासाठी मदत करावी आणि लवकरात लवकर चोरट्यांना
पकडून.
पकडून काय तो मला न्याय द्यावा.